नमस्कार, शिल्पा इझी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी रेसिपी बनवणार आहे दिवाळी स्पेशल गोड शंकरपाळी. चला तर मग आपण रेसिपी बघूया. छान दिवाळी सुरू झालेली आहे, त्याच्यामुळे छान छान मस्त नवीन नवीन पदार्थ बनवणं सुरू आहे. त्यातलाच एक प्रकार म्हणजे शंकरपाळी. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, मैदा घेतलेला आहे अर्धा किलो. या वाटीने 4 वाट्या मैदा घेतलेला आहे. त्याचप्रमाणे 1 वाटी पिठी साखर घेतलेली आहे. जी आपल्याकडे नॉर्मल साखर असते ना, तिला छान मिक्सरमध्ये फिरवून 1 वाटी मोजून घेतलेली आहे साखर. अशी मोजली म्हणजे अशी आपण टाकली साखर तर ती 1 वाटी भरते, पण जेव्हा पिठी साखर करतो ना तेव्हा 1 वाटी मोजून घ्यायची, ती तेव्हा जास्त भरते. त्याच्यामुळे मग तिला मोजून घ्यायची व्यवस्थित वाटीने 1 वाटी पिठी साखर, नाहीतर मग शंकरपाळी फार गोड होतं. तर अर्धा वाटी तूप घेतलेलं आहे. तूप नसेल तर तुम्ही देसी घी पण घेऊ शकता. आणि अर्धी वाटी दूध, अर्धी वाटी तूप, अर्धी वाटी दूध. तूप घेताना कधी पण पूर्ण गरम करून घ्यायचं किंवा मग मीडियम गरम करून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित आपण शंकरपाळी करू त्याला लागतं. त्याच्यामुळे हे आता मी मीडियम गरम करून घेतलं. एकदम गरम पण नाही, एकदम पातळ पण नाही, एकदम घट्ट पण नाही, मीडियमवाला आपण करून घेतलेला आहे. तसंच हा 3 वाट्या म्हणजे अर्धा किलो म्हणजे 3 वाट्या मैदा आहे. 3 वाट्या मैदा आहे. तर मी तुम्हाला या वाटीने एक मेजरमेंट सांगितलेलं आहे. या वाटीने मी 3 वाट्या मैदा घेतलेला आहे. तर त्याचप्रमाणे 1 वाटी साखर, पिठी साखर, अर्धा वाटी तूप, अर्धा वाटी दूध. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता परत घ्यायची आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे, पूर्ण तूप टाकून घ्यायचं आहे. अर्धी वाटी जे तूप घेतलेलं आहे ना आपण, ते टाकून घ्यायचं आहे. याच्याऐवजी वनस्पती घीसुद्धा घेऊ शकता. याला छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे याला 2 मिनटं आपल्याला असं फेटून घ्यायचं आहे, एकसारखं करायचं आहे. थोडी फक्त हीच प्रोसिजर आहे जिला थोडा वेळ लागतो, बाकी एकदम इझी. आणि याला दूध गरम करायची म्हणजे दूध उकळून घ्यायची गरज नाही, पाणी गरम करून घ्यायची गरज नाही. आपण फक्त काय केलेलं आहे, दूध आपण जेव्हा गरम करतो ना, ते गरम केलेलं दूध घेतलेलं, गरम करून थंड झालेलं दूध घेतलेलं आहे, फ्रीजमध्ये ठेवलं होतं. ते थंड झाल्याच्यानंतर मग आपण ते दूध घेतलेलं आहे. तर आता फक्त 2-3 मिनिट आपल्याला हे तूप असं चांगलं थोडंसं फेटून घ्यायचं आहे. बघा, जसं नानखटाईला वगैरे करतो ना आपण त्याप्रमाणे. म्हणजे आपलं पीठ पण एवढं हलकं होऊन जाईल आणि शंकरपाळी एवढी खुसखुशीत होऊन जाईल की खूपच, आणि टेस्ट खूप छान येईल. त्यामुळे याप्रमाणे एकदा नक्की करून बघा. आता आपण याच्यामध्ये पिठी साखर टाकणार आहोत. पूर्ण पिठी साखर टाकायची आहे एक वाटी. तुम्हाला पिठी साखरचं सांगितलेलं आहे मी. या वाटीने आपण एक वाटी जर साखर घेतलेली आहे, तिला मिक्सरला फिरवलेली आहे, तर या वाटीने फक्त एक वाटीच पिठी साखर घ्यायची आहे, कारण की मिक्सरला फिरवल्यावर ती साखर जास्त होते. त्याच्यामुळे या वाटीने एक वाटीच साखर घ्यायची आहे आपल्याला. उरलेली साखर आपण ठेवून देऊ शकतो किंवा मग अर्धी वाटी साखर घ्यायची आणि तिला मिक्सरला फिरवायची. आता असं वाटेल तुम्हाला की पूर्ण घट्ट झालेलं आहे. याला फेटून फेटून एकसारखं करायचं आहे, पातळ होऊन जाईल मग हे. आपण त्याला एकजीव केल्यावर पूर्ण एकसारखं आपल्याला त्याला फेटत जायचं आहे. जसे आपण कणिक वगैरे मळतो ना त्याप्रमाणे. तूप नसेल तर वनस्पती घी सुद्धा घेऊ शकता. बघा, हळूहळू हळूहळू हलकं व्हायला सुरुवात झाली. साखर याच्यामध्ये मिक्स होत आहे छान अशी मस्त.
लक्षदीप हे उजळले घरी, लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कणा रांगोळी, दारी शोभली कणा रांगोळी.
हे सगळं एकजीव झालेलं आहे तूप आणि साखर. आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं करून दूध घालूया किंवा संपूर्ण घातलं तरी चालेल. याला पण आपल्याला छान मिक्स करायचं आहे. बघा, अशा प्रकारे याला पण आपल्याला मिक्स करत जायचं आहे. एकसारखं म्हणजे संपूर्ण दूध आणि साखर एकत्र विरघळली पाहिजे असं करायचं आहे आपल्याला.
फुलवाती अंगणात सोन सकाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली आली दिवाळी.
हे आपलं सगळं मिक्स झालेलं आहे छान. आता याच्यामध्ये अशा प्रकारे मिक्स करायचं आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला मैदा टाकायचा आहे. थोडा थोडा करून अगदी टाकत जायचा, संपूर्ण एकदा नाही टाकायचा. थोडा थोडा मैदा टाकायचा आणि हाताने मॅश करत जायचं. जेवढा मैदा बसेल तेवढा मैदा याच्यामध्ये आपल्याला बसवायचा आहे. आपण अर्धा किलो घेतलेला आहे, पण आता बघूया आपण याच्यामध्ये किती बसतो, त्याप्रमाणे आपल्याला मिक्स करत जायचं आहे. थोडा थोडा मैदा घालायचा आहे आपल्याला याच्यामध्ये अजून, संपूर्ण एकदा नाही घालायचा. बघा, संपूर्ण मैदा आपला याच्यामध्ये बसला गेलेला आहे बघा.
लक्षदीप हे उजळले घरी, लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कणा रांगोळी, दारी शोभली कणा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी, आली दिवाळी.
प्रकारे छान मळून पूर्ण झालेली आहे, तेवढ्या याच्यामध्ये परफेक्ट झालेली आहे. आता काय करायचे, असे याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. अशा प्रकारे मी 4 गोळे केलेले आहे. थोडासा मोठा झालेला आहे. असे 4 गोळे आपल्याला करून घ्यायचे आहे बघा. आणि एका बाउलमध्ये काढून ठेवायचे. शंकरपाळी पाडल्यावर आपण याच्यामध्येच टाकणार आहोत कोपरमध्ये, म्हणजे आपले भांडे पण जास्त भरणार नाही, घासायला पण. असे 4 3 झालेले आहे, 4 हे छान आणि हा एक छोटा. आता आपण शंकरपाळी लाटायला घेऊया आणि तेल पण गरम करायला ठेवूया. आपल्याला लगेच शंकरपाळी लाटायला पण घ्यायची आहे, आपण जास्त वेळ ठेवणार नाही आहोत, कारण की याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे ना, जसं जसं मग आपण तूप टाकलेलं आहे तसं तसं ते परत मेल्ट होत जातं, त्याच्यामुळे लगेच करायला घ्यायचे, म्हणजे छान होतात शंकरपाळी.
तुम्हाला जेवढे म्हणजे पातळ जाड जेवढे पाहिजे त्या आवडीनुसार तुम्ही शंकरपाळी पाडून घ्या. थोडे जाडच ठेवायचे म्हणजे ती शंकरपाळी छान अशी खारीसारखी खुसखुशीत होतं. त्याच्यामुळे आता तुम्हाला ज्या आकाराची पाहिजे त्या आकाराची तुम्ही शंकरपाळी पाडून घ्या. मी ही काठी काढून घेते म्हणजे एकसारखी दिसते. त्याच्यानंतर आपण त्याला मग लास्टमध्ये हे करूया. हॉटेलमध्ये वगैरे याच प्रकारे शंकरपाळी बनवल्या जातात. तुम्हाला ज्या साईजचे पाहिजे, छोटे मोठे, त्या साईजची तुम्ही शंकरपाळी पाडून घ्या. आता मी परातीमध्येच काढून घेते. बघा, त्यामध्येच आपल्याला टाकून घ्यायची आहे. मग आपण संपूर्ण शंकरपाळी थोडी पाडल्याच्या नंतर मग आपण तळूया. तळाच्या वेळेस एकदम संपूर्ण एकदाच नाही टाकायच्या. आधी काय करायचं, चेक करायचं आपल्या विरघळतात की काय. तेल गरम होऊ द्यायचं, पहिले बघायचं तेलामध्ये थोडासा गोळा टाकून तेल छान गरम झालं की नाही, तर त्याच्यानंतर मग शंकरपाळी आधी 2-3 टाकून बघायच्या. जर त्या विरघळत नसेल तर मग जेवढ्या बसतील तेवढ्याच टाकायच्या, त्यामध्ये गर्दी करायची नाही. आता या शंकरपाळ्या संपूर्ण मी एका परातीमध्ये काढून बघूया आपण गरम झालं का तर. तर बघा, छान बबल्स येत आहे, म्हणजे आपलं तेल छान गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम हाय पण नाही ठेवायची आणि लो पण नाही ठेवायची, मीडियमवर ठेवायची, म्हणजे शंकरपाळी छान आतून पण छान खुसखुशीत तळल्या जातात. तर बघा, तेल छान गरम झालेलं आहे. तर आता आपण आधी थोडी शंकरपाळी आपण यामध्ये टाकून बघूया, म्हणजे विरघळते की कसं. त्याच्यासाठी जर होत असेल छान तर मग आपण संपूर्ण टाकूया. बघा, छान आपली शंकरपाळी होत आहे. गॅसची फ्लेम हाय पण नाही आणि लो पण नाही, मीडियमवर गॅसची फ्लेम ठेवायची, म्हणजे शंकरपाळी एकदम सुंदर तळल्या जातात. आपण एवढी शंकरपाळी आधी तळून बघूया. ही जर छान होत असेल तर बाकीची शंकरपाळी आपण मग याच्यामध्ये टाकूया. तर बघा, आपली शंकरपाळी किती सुंदर कलरने तळणं होत आहे आणि विरघळली पण बिलकुल नाही आणि छान अशी टम्म फुगलेली आहे शंकरपाळ्या, म्हणजे अशी खारीसारखी छान. तर अशीच आपल्याला शंकरपाळी आपल्याला पाहिजे आहे. तर मग आता आपण अशाच प्रकारे संपूर्ण शंकरपाळी पाडून घेऊया आणि तळून घेऊया. आणि हे तुम्हाला मी काढून दाखवते. छान असं मीडियम फ्लेमवर तळल्याने काय होते, आतपर्यंत छान शिजल्या जाते. आपण कारण की जाळी लाटतो त्याच्यामुळे छान मध्ये जर गॅसची फ्लेम हाय ठेवली तर मग ती वरून तर शिजते पण आतून शिजत नाही. त्याच्यामुळे गॅसची फ्लेम जरा लोवरच ठेवायची आणि छान तर खरपूस असे गोल्डन कलर येईपर्यंत असे तळून घ्यायचे. बघा किती सुंदर कलर आलेला आहे. अशाच प्रकारे आपण संपूर्ण शंकरपाळी आता पाडून घेऊया आणि तळून घेऊया. तर बघा कढईमध्ये जेवढे बसतील तेवढे शंकरपाळ्या टाकायचे, एकदम त्याच्यामध्ये गर्दी करायची नाही, असे सुटसुटीत टाकायचे म्हणजे ते छान शिजतात आणि छान असे मस्त तळले जातात. तर त्याच्यामुळे जास्त जेवढे जेवढे बसतील तेवढेच टाकायचे, एकदम त्याच्यामध्ये गर्दी करायची नाही. आणि आता याला छान कलर चेंज होईपर्यंत, छान असे गोल्डन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर हे बघा आपण असे मस्त तळून घेतलेले आहे अर्धे शंकरपाळे. तुम्हाला दाखवते एक मिनिट. शंकरपाळे तळून घ्यायचे आहे आणि हे काढल्यावर सुद्धा त्याची तळण्याची प्रोसिजर सुरूच असते, त्याच्यामुळे एकदम डार्क करायचे नाही, मीडियम गोल्डन झाले की मग आपण काढून घ्यायचे. तर आता अशाच प्रकारे मी संपूर्ण शंकरपाळे बनवून घेते, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते. तर बघा आवाज पण बघा किती सुंदर येऊ राहिलेला आहे, खुसखुशीत असे आपले शंकरपाळे झालेले आहे. बघा वरून छान असे कुरकुरीत झालेले आहे आणि आतून असे मस्त असे खुसखुशीत झालेले शंकरपाळे आहे आपले. बघा किती सुंदर असे शंकरपाळे झालेले आहे. तर अशाच प्रकारे आपण आता संपूर्ण शंकरपाळे तळून घेऊया. ही बनवल्यावर शंकरपाळी आणि ही तळल्यावर शंकरपाळी अशी मस्त अशी दुप्पट अशी शंकरपाळी फुललेली आहे. बघा किती सुंदर अशी शंकरपाळी आपली रेडी झालेली आहे. तर साईज कुठली पण असो त्याची तळल्याच्या नंतर अशी मस्त अशी टंब झालेली आहे. बघा छान अशी मस्त झालेली आहे. तर आता अशाच प्रकारे मी संपूर्ण शंकरपाळी छान तळून घेते. लेअर आलेली आहे छान मस्त याला. तर आता अशाच प्रकारे संपूर्ण शंकरपाळी तळून घेते. बघा अशी एकसारख्या कलरची आपल्याला शंकरपाळी म्हणजे व्यवस्थित तळली तर अशी एकसारख्या कलरवर गोल्डन कलरवर तळल्या जाते. तर आपली अशी शंकरपाळी मस्त अशी तळल्या गेलेली आहे. बघा आता आपण हिला बघा, अशा प्रकारे खुसखुशीत छान अशी शंकरपाळी आपली बनल्या गेलेली आहे. अजून तळणं सुरूच आहे. हे तुम्हाला दाखवायसाठी मी एवढे तळलेले आहे पहिले, आता बाकीचे एवढे परत बाकीच आहे तळायचे, ते तळत आहे, मी बनवत आहे, तळत आहे. तर बघा, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा, एकदा नक्की ट्राय करा. बघा, अशी खुसखुशीत छान अशी मस्त शंकरपाळी बनलेली आहे आणि आतून तशीच सॉफ्ट अशी मस्त अशी झालेली आहे. ज्याप्रमाणे खारी असते ना, त्याप्रमाणे ही शंकरपाळी बनलेली आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा, एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद. हॅपी दिवाळी.